नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी ज्ञानेश्वर कळसकर. बरेच दिवस झाले आपण बघतोय 2017च्या भरतीमधील जो 2023मध्ये स्टे आला होता त्या भरतीवरील स्टेला आता शासनाने आणि माननीय खंडपीठाने तो स्टे काढून भरती प्रक्रियेला परवानगी दिलेली आहे. म्हणजे जवळपास 332 ज्या जणांची निवड झालेली आहे त्यांच्या नियुक्तीला आता कुठलाही बाधा राहिलेला नाही. या अनुषंगाने माजी सैनिक आणि 50% मागासवर्गीय या जागांचा आता आपल्याला पाठपुरावा करायचा आहे. कारण आतापर्यंत आपल्याला आयुक्त कार्यालयातून जे शिंदे साहेब आहेत त्यांच्याकडून एकच वक्तव्य नेहमी ऐकायला मिळायचं की 2017च्या भरतीवर स्टे आहे, त्यामुळे आम्हाला काही करता येणार नाही. परंतु आता ती वेळ आलेली आहे, आता त्यांना सांगता येणार नाही की स्टे आहे. आणि कोर्टाने त्यांना ऑर्डर देण्याच्या अगोदर एक जबरदस्त आंदोलन आपल्याला पुण्याला आयुक्त कार्यालय या ठिकाणी करायचं आहे. लक्षात घ्या, अभी नहीं तो कभी नहीं, आता नाही तर कधीच मिळणार नाही. म्हणून आता आपल्या सर्वांना एकजुटीने प्रयत्न करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त 2017 मधील जे अभियोग्यता धारक आहेत त्यांनी आपल्या हा जो 50% मागासवर्गीय शिक्षक भरतीचा ग्रुप आहे त्यामध्ये सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हावं. ज्या मित्रांकडे हा ग्रुप नसेल त्यांच्याकडे या ग्रुपची लिंक पाठवा, त्यांना ॲड करा, माझ्या वैयक्तिक नंबरवर त्यांचे नंबर टाका, मी त्यांना ॲड करतो. आणि भल्या मोठ्या संख्येनं आपण जेव्हा आयुक्त कार्यालयात जाऊ तेव्हा आपल्या 2017ची प्रलंबित शिक्षक भरती ही पूर्णत्वास जाईल, अन्यथा जाणार नाही. हे कार्यालय देखील चाल ढकलपणे आपली भरती लांबवत आहे, लक्षात घ्या मित्र हो. आम्ही बऱ्याच वेळा जाऊन तिथं चौकशी केली, मागणी केली, निवेदन दिली, परंतु ते अधिकारी लोक वटणीवर येत नाही आहेत. प्रत्येक वेळेस कुठलं ना कुठलं कारण देत आहेत. आता त्यांच्याकडे कारण देण्यासारखं नाही आहे. लोहा गरम है, हथौड़ा मारने की देर है. आणि म्हणून मी तमाम महाराष्ट्रातील 2017 मधील भरतीतील सर्व अभियोग्यता धारकांना आवाहन करेल की त्यांनी आमच्यासोबत पुण्याला यावं. आपण सर्व जाऊन त्या ठिकाणी धडक देऊ आणि मी स्वतः जातीनं त्या ठिकाणी उपोषणाला बसणार आहे. कोणी मला साथ असो अथवा नसो, आपली जर साथ असेल तर त्या ठिकाणी मरेपर्यंत उपोषण करण्याची हिंमत माझ्यामध्ये आहे. मी तिथं थांबतो एकटाच. आपल्यापैकी बरेच जण असतील जे मला सहकार्य करू इच्छितात.
त्यांनी उचित सहकार्य करावं. बऱ्याच जणांना इतर ठिकाणी जॉब असेल किंवा महिला भगिनी असतील, त्यांना येणं जमणार नाही. ते आम्हाला आर्थिक मदतीनं आमच्या पाठीशी उभे राहा. आता आर या पारची लढाई आहे आपली. आता मागे सरायचं नाही. तिथं आंदोलन केल्याशिवाय ते आपली भरती पूर्णत्वास नेणार नाही. या ना त्या कारणानं ते आपली भरती लांबवणार आहेतच, तुम्हाला हे मी सांगतोय. 8 एप्रिलला आपली 2017ची जे 50% मागासवर्गीय पदकपात भरती आहे, त्या संदर्भात माननीय खंडपीठ या ठिकाणी आपली याचिका दाखल, म्हणजे आपली याचिका नाही आहे, ते दत्ता नागरे सरांनी याचिका दाखल केलेली आहे. तीच याचिकेचा निकाल लागणार आहे 8 एप्रिलला. मग त्याच्या अगोदर आपल्याला हे आंदोलन करणं गरजेचं आहे. 50% मागासवर्गीयांसाठी, त्याचबरोबर माजी सैनिकांच्या रूपांतरण फेरीसाठी जवळपास 1200च्या वर जागा ह्या माजी सैनिकांच्या आहेत. 50% मागासवर्गीय यांच्या जागा जवळपास 5000 एवढ्या आहेत. परंतु मागं जी यादी मिळाली होती त्या लिस्टनुसार काहीतरी 2434 का 35 अशा काहीतरी जागा आहेत, त्या येणार आहेत. आपण जर आंदोलन केलं तर त्या जागांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये वाढ कशी होईल आणि आपल्या मागासवर्गीयांची मुलं मोठ्या प्रमाणात कसे या हक्काच्या नोकरीला लागतील, हा आमचा सातत्याने प्रयत्न आहे. त्यामुळे आपल्या सर्वांकडून अपेक्षा आहे, आम्हाला सहकार्य करा. आपण सर्वजण नोकरीला लागू. आपल्या हक्काची नोकरी आहे. आपण घाम गाळून, मेहनत करून, रात्रीचा दिवस करून ते मार्क्स मिळवलेले आहे, परंतु शासनाच्या एका चुकीच्या निर्णयामुळे आपण त्या नोकरीपासून वंचित राहिलेलो आहोत. आज गेली 7 वर्ष झाली आपल्यावर हा अन्याय सुरू आहे, अत्याचार सुरू आहे. त्याच्या विरुद्ध जोपर्यंत आपण आवाज उठवणार नाही तोपर्यंत हे सरकार वटणीवर येणार नाही, तिथले अधिकारी वटणीवर येणार नाहीत. आपण जाब विचारलाच पाहिजेत. आपली जर सोबत असेल, तुमच्यापैकी 15-20 लोक जरी माझ्या सोबत आले तरी एक प्रभावानं त्या ठिकाणी मी आपला मुद्दा उचलू शकतो आणि त्यांच्यासमोर मांडू शकतो. मित्र हो, हात जोडून विनंती आहे, तुमच्या पाया पडतो, हात जोडतो, सगळ्यांनी सहकार्य करा. कारण ही जर सरकारी नोकरी आपल्याला लागली तर आपली कुटुंब व्यवस्थित चालतील, आपल्या कुटुंबाला आधार लागेल, आपल्या आई वडिलांचं स्वप्न पूर्णत्वास जाईल. कृपया मदत करा. तारीख, नियोजन लवकरच तुम्हाला कळवण्यात येईल.